मित्रांनो, पहा नवीन प्लॉट. आपण ह्या प्लॉट 5 फुटावर लावलेला आहे. पहा, आपण दोड्या मोजून दाखवित आहे मी. बघा, फांद्यातील अंतर 3 ते 4 बोटं राहिलेलं पाहिजे, मगच जास्त फुटवा व त्याचे अंतर तेवढं पद्धतीने असलेलं असेल तरच मग जास्त ॲव्हरेज मिळेल आपल्याला. पहा जोड्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29 व 30. 30 दोड्या आलेल्या आहेत. दर झाडाला सारख्या पद्धतीने दोड्या आहेत भरपूर. पहा, क्वालिटी पण एक नंबर आहे. बघा, हे सर्व झाडे एकसारखे आहेत. फुलं पण आलेले आहेत. 5 फुटावर लावल्यावर पातेगळ कमी होते. पातेगळ नाही झाली तर आपल्याला जास्त एकरी कापूस मिळेल. बघा, भरपूर दोड्या आलेल्या आहेत. काही झाडाला कमी जास्त होतात, पण सगळा सेम प्लॉट आहे उंचीला पण.